आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा आढावा आणि दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचे नियोजन करण्यासाठी वार्षिक आमसभा तथा सरपंच मेळावा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी जळगाव जामोद पंचायत समितीच्या सभागृहामध्ये जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये ग्रामीण भागातील विविध विषयांवर आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आढावा म्हटल्यापेक्षा तालुक्यातील अधिकाऱ्यांची पाठशाळाच घेतल्याचे खरे वास्तव्य आज आमसभेदरम्यान दिसून आले. आमसभेसाठी तहसीलदार पवन पाटील, तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे, इंदल राठोड, जीवन प्राधिकरण अधिकारी, तालुका अधिकारी उज्ज्वलाताई पाटील, जिगाव प्रकल्प अधिकारी, वीज वितरण, एस टी महामंडळ, भूमी अभिलेख, दुय्यम निबंधक कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. परंतु ऐन प्रश्नवेळी काही अधिकारी गायब असल्याचे सभेदरम्यान दिसून आले. आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, केंद्रीय शाळा आणि इतर शैक्षणिक कॉलेज जळगाव मतदारसंघात एका वर्षात प्रस्थापित करून त्यांना याच वर्षी कार्यरत करणार असे प्रखर मत आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केले. माझे विजन हे दोन हजार एकोणतीसच्या अगोदर पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. आमसभेदरम्यान आपल्या व्हिजनला योग्य सार्थक ठरेल असे सर्व अधिकाऱ्यांनी काम करावे असे आवाहन आमदार संजय कुटे यांनी केले. कामात दिरंगाई करणाऱ्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांची गय केल्या जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल असे गंभीर संकेत सुद्धा आमदार कुटे यांनी आपल्या भाषणादरम्यान केले. कार्यक्रमाचे सुनियोजन गटविकास अधिकारी संदीप मोरे आणि त्यांच्या टीमच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान सुरुवातीला उत्कृष्ट ग्रामसेवक, उत्कृष्ट सरपंच, उत्कृष्ट मुख्याध्यापक, शिक्षक तसेच जिल्हास्तरावर उत्कृष्ट पुरस्कार मिळविणाऱ्या कर्मचारी व त्यांच्या टीमचे सन्मानचिन्ह देऊन त्यांना आमदार संजय कुटे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. याशिवाय पंतप्रधान आवास योजनेमध्ये कमी कालावधीत अधिक लाभार्थ्यांना घरकुल मंजूर करण्याकरिता रात्रंदिवस प्रयत्न करणाऱ्या पंचायत समिती अधिकारी व कर्मचारी यांचा सुद्धा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्रीकृष्ण भटकर, कनिष्ठ सहाय्यक शुभांगी सोळंके तर आभार प्रदर्शन विस्तार अधिकारी प्रेमलाल जावरकार यांनी केले. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.